टोळी गचाळ केली आहे. काय माहिती सध्या सर?
अ, परवा रात्री एल सी बीची टीम गस्त करत होती आणि वैजापूरजवळ अ, समृद्धी महामार्गवर त्यांना एक संशयितरित्या एक अ, कार सापडली होती. त्या कारची त्यांनी शोध घेतली. त्याच्यामध्ये सहा आरोपी तिथे आम्हाला भेटले आहे आणि त्याच्यामध्ये चाकू, रॉड, प्लास्टिक पाईप, दोरी अशा प्रकारचे लूटमार करण्याचे जे साहित्य असतात ते त्यांचे जवळ होते आणि त्यांना विचारपूस केली तेव्हा असं समजलं की ते डिझेल चोरी करणारे गँग आणि लूटमार करणारी गँग आहे. त्यांच्याकडून ती गाडी आणि जे काही साहित्य त्यांच्याकडे होता, चाकू, दोरी वगैरे, ते सर्व जप्त करण्यात आलेलं आहे आणि सहा आरोपी आम्ही अटक केलेले आहे आणि वैजापूर पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल झालेला आहे.
हे सहाही कर्मचारी एकाच कंपनीत कामाला होते अशी माहिती आहे.
अ, नाही, ते वेगवेगळे अ, एरियाचे राहण्याचे आहे, राहणारे आहे. काही वैजापूरचे आहे, काही कोपरगाव, एक बिहारचं पण त्याच्यामध्ये आहे आणि ते अ, अ, ते असंच लूटमार वगैरे करणारे जे गँग आहे त्याच्यामधले ते सहभागी आहे सर्व.
यांच्यावर काही अगोदर गुन्हे दाखल आहे का कोणत्या पोलीस स्टेशनला?
ते डिटेल आता नाही आहे माझ्याकडे, ते घेतो मी डिटेल दुसऱ्या गुन्ह्याची.
सर.